तर फ्री मध्ये भेटते, एक ट्राय मारू. लक तर तसं पण खराब आहे, ट्राय.
एकदा झाकणं चेंज केलं झटका आणि असं स्टॅम्प मारा. ते असं ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढत बसा रांगोळी तुटतही नाही. वर्षानुवर्ष वापरा. ते दीडशे.
मटनमध्ये रेग्युलरमध्ये चिकन रस, मटन रस्सा, मटन सुक्का, मटन बिर्याणी या झाल्या रेग्युलर तीन आयटम. त्याच्यानंतर तुमच्यासाठी एक धनगरी प्रोडक्ट आहे मटनमध्ये, धनगरी मटन कालवण. त्याच्यानंतर वराडी मटन, खानदेशी मटन, सावजी मटन. सावजी मटन हा नागपूरचा स्पेशल डिश आहे.
ही आता ह्याच्यामध्ये प्रिझर्व केली आणि अशीच राहणार आता. ह्याच्यामध्ये खरी फुलं आपण टाकले आहेत.
वा. नमस्कार मंडळी, Vatadyaच्या नवीन ब्लॉगमध्ये मी नवी गुरु तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलोय पनवेलच्या festivalला. पाठी पाहू शकता जाम गर्दी झाली आहे. तर जाऊया आपण आतमध्ये. तर ही काही पार्किंगची व्यवस्था केली आहे. तिथे टू व्हीलर मध्ये ह्या साईडला फोर व्हीलर आणि त्या साईडला सुद्धा फोर व्हीलरसाठी केली आहे. आणि हा आहे मेन एंट्रन्स. तर हा इथे तिकीट काउंटर आहे, ते इथे तिकीट काढल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. हा असा तीस रुपयाचा पास अडल्टसाठी काढणं गरजेचं आहे. तर इथे फ्री गिफ्ट आहेत ना, त्यासाठी लाईन आहे. तर फ्री मध्ये भेटते, एक ट्राय मारू. लक तर तसं पण खराब आहे, ट्राय. तर लकी गेम मध्ये काय लक तर लागणार नाही. आता जाऊया थोडं पुढे जाऊया. मेन festival इथून चालू होईल. इथे गणेशाची मूर्ती आहे. हा रोटरी ऑफिस. तर एक खादीचं स्टोअर आहे.
सदरे आहेत, शर्ट्स आहेत आणि प्लस हे टॉप्स आहेत.
फाइव हंड्रेड में to top, five hundred में to,
Five hundred two tops, okay. और
ये two fifty each shirt half.
two fifty each shirt, मतलब उतना ही हो गया सेम.
और ये फोर फिफ्टी लॉन्ग कुर्ते।
ओके, वो फोर फिफ्टी आहे. ओके, जर सध्या चालू आहे तर तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता.
थर्टी फाइव को लास्ट है.
थर्टी फर्स्ट लास्ट आहे, थर्ड नंबरचाच आहे स्टोअर.
तुम्हाला दाखवून झाली रांगोळी तयार. ते बघा, हे असं उलट करायचं, आतमध्ये दोन रंग भरायचे, आत एक आणि बाहेर एक, वेगवेगळे रंग टाकायचे नाहीत. जाळी आपल्याला दुसरी लावायची आहे, दुसरी जाळी लावता येते. लॉक करायचं, ठेवून फिरवायचं, बराबर बराबर रांगोळी तयार काढता येईल लगेच. सेकंदात बघा मोठी रांगोळी तयार आहे की नाही. असं काहीतरी घ्या, काढता यायला पाहिजे, पैसा वाया जाणार नाही तुमचा. हे लॉंग लाईफ झालं, पैसा एकदाच खर्च करा, झटपट रांगोळी काढा. चला मारायचा, आपण काय करतो, असा हात करतो, असं मारतो, त्यामुळे दिसत नाही. एकदा झटका असाच ठेवा, किती जोरात आपटात तुटतही नाही. हे लक्ष्मीचे पावलं रोज सकाळी उठलं की दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावलं पावलं नाही, झटपट लगेच उड्या मारत येणार. आता वेगळे डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झाकणं चेंज केलं झटका आणि असं स्टॅम्प मारा. ते असा ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढत बसा रांगोळी तुटतही नाही, वर्षानुवर्ष वापरा. ते दीडशे रुपयाला फक्त. चला मॅजिक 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 रांगोळी, मॅजिक रांगोळी बघा ना साहेब, हे बघा इकडे ठेवायचं फिरवायचं, रंग आला ठेवला फिरवलं, झाली रांगोळी तयार.
हा,
किती सोपं केलंय, सेकंदात रांगोळी तयार, सेकंदात रांगोळी काढा, जास्त वेळ बसायची गरजच नाही, झटपट रांगोळी काढता येईल.
अकरावा स्टोअर.
बघा ताई नवीन आलाय आता, ठेवायचं फिरवायचं, ठेवला फिरवलं रंग आला, ठेवला फिरवला, झाली रांगोळी तयार. इतकं सोपं केलं की पटापट रांगोळी काढता येईल. आता समोर समोर पकडा, फिरवलं की झाली रांगोळी तयार.
Wow,
Magic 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 magic. कशात?
एवढी मार्केटिंग करतायत ना, बस खतरनाक वाटलं, एक नंबर. नेहमीप्रमाणे तेच ते दुकानं नाही दाखवत, काही युनिक असेल तर चेक करू, नाहीतर मग पुढेच जा, कारण की नेहमी नेहमी तेच तेच काय दाखवायचं, नवीन काहीतरी युनिक पाहिजे. शेतीयुक्त इक्विपमेंट्स आहेत, ब्रश कटर, हाय टिंबर, शेती उपयुक्त वस्तू आहे तिथे.
स्प्रिंकलर्स पण आहेत, पंप. वा, बिस्किटांचा स्टोअर आहे, स्टोअर नंबर फिफ्टी. दहा कसले बिस्किट आहेत?
हे सर्व गव्हाच्या पिठापासून बनवलं दादा. Oil free and butter baked item आहे हे. जे तुम्ही बा- हा, गव्हाचं पीठ, हे जे तुम्ही बाहेर मैद्याचे तळलेले वगैरे प्रोडक्ट खातात तेवाला नाही आपल्याकडे.
गव्हाच्या पिठापासून.
सर्व गव्हाच्या पिठापासून बनवलं एकदम भारीवाला प्रोडक्ट, टोटली हायजीन मेंटेन करतो आम्ही. बघा, टेस्ट करून पहा.
वा,
सॉल्टेड ओवा आहे, सॉल्टेड जिरा आहे, कॅन्डी क्रश आहे, नाचणीचे बिस्किट्स आहे.
कसे कसे आहेत?
हा, ते शंभर रुपये पाव, कुठलेही घ्या.
कसे आहेत? कुठलेही घ्या, शंभर रुपये पाव.
मिक्स करून भेटल, सिंगल प्रोडक्ट पाहिजे सिंगल भेटल.
ओके. आणि वेफर्स?
वेफर्स साठ अं, पन्नास अं, कितीला आहे? शंभरला एक, दीडशेला दोन.
सब. ओके.
यात पाच पाच फ्लेवर आहे, काळी मिरी, पुदिना, मसाला, सॉल्टेड आणि टोमॅटो.
ओके, केळ्याचे वेफर्स आहेत फक्त.
हा, केळ्याची वेफर, जळगाव स्पेशल.
ओके, ते लिहिलंय जळगाव. तुम्ही जळगाववरून आलात की पुण्याच्या?
नाही ना, आम्ही पुण्यातले. माल तिथनं येतो, आम्हाला इथं विकायचा.
बस. चव उभ्या महाराष्ट्राची Sawai masale
मिसळ टेस्ट करा, मिसळ टेस्ट करा, कोल्हापुरी मिसळ टेस्ट करा, फ्री सॅम्पलिंग आहे.
स्टोअरवर आलोय आणि इथे आपल्या महाराष्ट्राचं Sawai masale म्हणून आहे, तिथे उभा आहे. त्या दादा आहेत, थोडा मसाल्यांची माहिती देते त्याच्या.
आपला मसाला असा आहे की तुम्हाला फक्त वाटण टाकायचं आणि पूर्ण मसाला पॅकेट टाकायचं. तुमचं मिसळ रेडी. नॉनव्हेज मध्ये चिकन, मटन, बिर्याणी सगळे रेडी. फक्त वाटण टाका. आणि कंपनीनं एक नवीन लॉन्च केलेलं आहे वाटण, लाल वाटण आणि काळा वाटण. म्हणजे तुम्हाला वाटण सुद्धा घरी बनवायची नाही गरज.
ओके.
आपला लोगो दिलेला आहे, मिक्सराला विश्रांती आणि शांती क्रांती.
क्रांती क्रांती महाराष्ट्रीयन वाटण.
हा,
मग आता काय काय मसाले आहेत?
मसाल्यामध्ये माझ्याकडे न- मिसळमध्ये तीन फ्लेवर आहेत, कोल्हापुरी मिसळ, नाशिक मिसळ आणि पुणेरी मिसळ.
पुणेरी.
त्याच्यामध्ये नॉनव्हेजमध्ये चिकनमध्ये चिकन रस्सा, चिकन सुका, चिकन बिर्याणी हे झाल्या रेग्युलर आयटम.
ओके. रेग्युलर.
त्याच्यामध्ये तुम्हाला अजून Malvani chicken, Khandeshi chicken, Kolhapuri chicken, Varhadi chicken, चिकनमध्ये एवढे व्हेरायटी.
मालवणी, मालवणी पण
मालवणी पण चिकन. आणि फिशमध्ये तुम्हाला Malvani fish, Malvani fish fry आणि फिश रस्सा दोन व्हरायटी येतील.
मालवणीमध्ये.
हा, त्याच्यानंतर मटनमध्ये घ्या.
ओके.
मटनमध्ये रेग्युलरमध्ये चिकन रस, मटन रस्सा, मटन सुक्का, मटन बिर्याणी या झाल्या रेग्युलर तीन आयटम. त्याच्यानंतर तुमच्यासाठी एक धनगरी प्रोडक्ट आहे मटनमध्ये, धनगरी मटन कालवण. त्याच्यानंतर वराडी मटन, खानदेशी मटन, सावजी मटन. सावजी मटन हा नागपूरचा स्पेशल डिश आहे.
हो, ऐकून आहे.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूरला भेटणारा आयटम कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा.
यामध्ये पण आपल्याकडे रेडी टू it आहे.
उठ.
फक्त तुम्ही वाटण टाका आणि रस्सा टाका, माझा मसाल्याचा पॅकेट टाका, रेडी. त्याच्यानंतर चटण्यामध्ये बघलात तर तुम्ही लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कढीपत्ता चटणी, चटण्या पण आहेत.
चटणी पण आहे.
कोल्हापुरी ठेचा आहे, घाटी मसाला आहे. चव पूर्ण महाराष्ट्राची आपण ठेवलेली आहे, चव उभ्या महाराष्ट्राची.
तर इथे आहे ना एक जीडी Resin museum आहे, जिथे सध्या आलोय. तिथे सुंदर अशा वस्तू Resin पासून बनवल्या जातात. बहुतेक वेळा तुम्ही इंटरनेट बघितलं असेल Resin पासून कसं काय काही काय बनवलं जातं, तर ते इथे पण बनवलंय. ते एक पत्रिका आहे, ती पत्रिका दाखवतो. सोबतच काय काय शोभेच्या वस्तू आहेत आणि प्लस घड्याळ सुद्धा बनवलेली आहेत, तीही दाखवतो.
ये क्या है? Hello, this is Gayatri and welcome to Resin Museum. आणि इथे आम्ही तुमच्या काही पण आठवणी असेल, त्यांना तुम्हाला जपून ठेवायचं असेल, जसे की आठवणी आपल्या जवळ असतात, त्यासाठी resin art आम्ही वापरतो. तर तुम्ही बघू शकता तिथे प्रोडक्ट्स आहे, जसं की इथे ही लग्नाची पत्रिका आहे, ही आता ह्याच्यामध्ये प्रिझर्व केली आणि अशीच राहणार आता. ह्याच्यामध्ये खरी फुलं आपण टाकले आहेत.
Wow,
इथे अजून असे टेबल, त्याच्यामध्ये पण खरे फुलं फुलं ठेवलेत.
okay,
ट्रे बनवतो आम्ही, पोस्टर्स बनवतो, इयरिंग्स, पेंडंट्स आणि म्हणजे तुम्हाला जर काही कस्टमाइज करून पाहिजे असेल तेही तुम्हाला बनवून भेटेल.
thank you.
Thank.
एक दुकान आहे मधाचं. मधाचं शक्यतो दुकान असं माहिती आहे. मधु पुष्प आणि तुळशीचा मध, जांभळाचा मध, ओव्याचा मध, विचारून बघू. एक पुस्तकांचं दुकान आहे, Book sale two hundred rupees fix. तर मला सुद्धा तीन पुस्तकं पाहिजे होती, ती भेटली इथे. ती तीन पुस्तकं आहेत ना, भरपूर ठिकाणी शोधली, भेटलीच नाही. ऑनलाईनला पण भरपूर महाग असतात, पण मला कमी याच्यात भेटली डिस्काउंट मध्ये. ऑनलाईनला जवळजवळ पैसे आहेत ना आठशे रुपये एका पुस्तकाची किंमत आहे. तर इथे शेवटी आलो एकदम, सगळी दुकानं संपली आहेत आणि आता पाळणे चालू होते. तर या साईडला काही पाळणे आहेत. हे हेलिकॉप्टर राईड आहे, मध्ये जीप्स आहेत, बाईक आहे, नेहमीप्रमाणे राईड्स आहेत सगळ्या, नाविन्य असं काही नाही.
तर इथे फास्ट फूड आहे आणि मेन तिकडे जेवायसाठी आहे, जाऊन येऊ. आणि इथे कार्यक्रम आहे.
दोस्तों, आप ही कहो ये कोई बहुत संगीत जर चांगलं नसेल तर त्याचा परिणाम त्यांच्या करिअरवर होईल, म्हणून भालजी पेंढारकर जिन्होंने अपनी पूरी करियर में लता जी का आवाज कभी यूज नहीं किया.
तर इथे आहे ना कर्वे सर बसलेत, दाखव.
आपको पता होगा मैं किस संगीतकार के बारे में बात कर रहा हूं, वो है ओपी नैयर.
ते बघा, मध्ये सेंटरला ते कर्वे सर आहेत.
लेकिन शमशाद बेगम, गीता दत्त और बाद में आशा भोसले की आवाज में इन्होंने इतने सारे बढ़िया से बढ़िया.
तर आता आलो बाहेर, आता इथून जाऊया घरी. तर हा ब्लॉग इथेच संपवतो. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. Ninja technique आहे, निंजा टेक्निक.